आपण आज कामानिमित्त शिरवळ या ठिकाणी आलो होतो. तर रस्त्याने जात असताना पाहिला हा निसर्गरम्य देखावा, राहवलं नाही, मग पोचलो आणि बघतोय तर काय काय नजारा आहे जबरदस्त, पक्ष्यांचा आवाज आणि तुम्ही पाहू शकता किती शांतता आहे, हिरवळ आहे. हे जे स्थिर पाहणे पाहिल्यानंतर आणि पाठीमागे तुम्हाला दिसत असतील बदक आहेत, खूप सारे वेगवेगळे पक्षी आहेत, खूप छान वाटतं. अगदी शिरवळच्या शेजारीच बघू शकता आपण. तर गाडी पार्क केली आहे आपली, बोट असं अगदी धुकं पडल्यासारखं वाटतंय, खूप छान वाटतंय.